हा हॅलो welcome, मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. काल गुजरातच्या गांधीनगरमध्ये एकोणसत्तरावा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्याला ranveer kapoor आणि alia bhattने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. यावर्षी ranveer kapoor आणि alia bhatt या दोघांनाही फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आहे. याच दरम्यान नीतू कपूर यांनी दोघांचंही सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनंदन केलंय. नीतू कपूर यांनी सोशल मीडियावर ह्या कायमच सक्रिय असतात. त्या कधी वैयक्तिक आयुष्याबाबतच्या अपडेट्स त्या सोशल मीडियावरून शेअर करत असतात. मुलगा आणि सून या दोघांनाही फिल्मफेअर पुरस्कार मिळाल्याने नीतू कपूर यांना प्रचंड आनंद झाला. त्यांनी सोशल मीडियावर आलिया आणि रणबीरचे फोटो शेअर करत आनंद देखील व्यक्त केलाय. शिवाय दोघांचे अभिनंदन देखील केलं आहे. अभिनेत्री नीतू कपूर यांनी त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरून रणबीर आलियाचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोंना कॅप्शन देखील त्यांनी दिलेलं आहे. कॅप्शन लिहिताना नीतू कपूर म्हणाल्या, संजू आणि राणी या सिनेमातील रणबीर आणि आलियाचा उत्कृष्ट अभिनयासाठी दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना सन्मानित करण्यात आले होते. तेव्हा मी दोघांसाठी प्रार्थना करत होते. animal आणि रॉकी और रानी की प्रेम कहाणीला अवॉर्ड मिळाला त्याबद्दल तुमचं अभिनंदन, मला तुमचा अभिमान वाटतो, अशी पोस्ट शेअर करत त्यांनी दोघांचंही कौतुक देखील केलंय. गुजरातच्या गांधीनगरमध्ये फिल्मफेअर अवॉर्डचा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरुवात करण्यात आली होती, सुरुवात झाली होती. दरम्यान रविवारी या अवॉर्डचा सोहळा पार पडला. फिल्मफेअरमध्ये बेस्ट अभिनेत्याचा अवॉर्ड ranveer kapoorला मिळाला आहे. त्याला animal या सिनेमासाठी हा अवॉर्ड देण्यात आला आहे. तर आलियाला रॉकी और रानी की प्रेम कहाणी या सिनेमासाठी अवॉर्ड देण्यात आलाय. दोघांनीही अवॉर्ड मिळाला असल्यामुळे दोघांनाही प्रचंड आनंद झालेला आहे. ते दोघंही प्रचंड खुश आहेत. तर याच दरम्यान या अवॉर्ड सोहळ्यातील रणबीर आणि आलियाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. दोघंही animal या सिनेमातील जमल कडू या गाण्यावर डान्स करताना दिसत आहेत. दोघांनीही बॉबी देओल प्रमाणे डोक्यावर ग्लास ठेवून या गाण्यातील हुक स्टेपवर डान्स केला आहे. आलिया आणि रणबीरच्या डान्सला चाहत्यांचा तुफान प्रतिसाद देखील मिळतोय आणि सगळीकडून त्यांचं कौतुक देखील केलं जात आहे. दरम्यान या पुरस्कार सोहळ्याला अनेक सेलिब्रिटींनी देखील हजेरी लावली होती. या पुरस्कार सोहळ्याला काही सेलिब्रिटींनी परफॉर्मन्स देखील केला. अभिनेता ranveer kapoorने देखील फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात त्याच्या animal या चित्रपटातील गाण्यावर डान्स केला. यावेळी रणबीर आणि अभिनेत्री trupti dimri यांनी पह-, पहले भी मैं या गाण्यावर डान्स केला. या पुरस्कार सोहळ्यातील ranveer kapoor आणि भाभी नंबर दोन म्हणजेच trupti dimri यांचा हा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पुन्हा एकदा रणबीर आणि भाभी टू म्हणजेच trupti dimri रोमॅन्स करताना दिसून आले, ज्यामध्ये रणबीर आणि तृप्ती ही डान्स करताना दिसत आहेत. या व्हिडिओमधील रणबीर आणि तृप्ती यांची केमिस्ट्रीने अनेकांचंच लक्ष वेधलंय. तर असंच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.